जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज Janta Janta thanedar news.
Sangamner तालुक्यातील साकूर येथे अत्याचार झाल्याने अल्पवयीन मुलीची विषारी औषध सेवन करून आत्महत्या, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. दहावीच्या पेपरचे रिसीट काढण्यासाठी गावात गेलेल्या अल्पवयीन मुलीवर पान शॉपमध्ये अत्याचार करण्यात आला आहे. त्यामुळे इज्जत गेली म्हणून पीडित अल्पवयीन मुलीने विषारी औषध सेवन करून आत्महत्या केल्याची घटना तालुक्याच्या पठारभागातील साकूर गावात घडली आहे. या प्रकरणी घारगाव पोलिसांनी एका मुख्य आरोपीसह त्याला मदत करणाऱ्या इतर चार अशा पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी साकूर येथील अल्पवयीन मुलगी दहावीच्या पेपरसाठी आवश्यक असलेले रिसीट काढण्यासाठी साकूर येथे गेली होती. त्यावेळी सौरभ खेमनर याने तिला बळजबरी करून रुबाब पान शॉपमध्ये नेले. तिथे तिच्या तोंडात रुमाल बांधून तसेच तिचे दोन्ही हात बांधून तिच्यावर वेळोवेळी शारीरिक अत्याचार केला. तसेच सौरभ खेमनर हा पीडित मुलीसोबत रुबाब शॉपच्या आत असताना योगेश खेमनर यांनी बाहेरून शटर खाली ओढून कुलूप लावले. प्रशांत भडांगे व विजय खेमनर यांनी शटरचे बाहेर थांबून देखरेख करून सौरभ खेमनर याला पीडित मुलीवर अत्याचार करण्यासाठी मदत केली. यावेळी येथे आलेल्या बाजीनाथ दातीर यास तू येथे कशाला आलास, तू निघून जा असे म्हणून दमबाजी केली. झालेल्या या अत्याचाराचे इज्जत गेली म्हणून पीडित अल्पवयीन मुलीने विषारी औषध सेवन करून आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी आरोपी सौरभ खेमनर, योगेश रामा खेमनर दोघेही राहणार हिरेवाडी साकूर, तालुका संगमनेर, प्रशांत भास्कर खेमनर राहणार भडांगे वस्ती साकूर, तालुका संगमनेर, विकास रामदास पुन गुंड राहणार गुंडवस्ती मांडवे बुद्रुक, तालुका संगमनेर आणि विजय खेमनर राहणार हिरेवाडी साकूर, तालुका संगमनेर यांच्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता विधान कलम तीनशे शहात्तर कंसात तीन, एकशे नऊ, तीनशे सहा, पाचशे सहा, चौतीस बालकांचे लैंगिक अत्याचार कलम चार, आठ, बारा, सतरा, एकवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून अधिक तपास घारगाव पोलीस ठाण्याचे निरी पोलीस निरीक्षक करत आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.